ए टोकशील रे बाबा बाबा, आता टोकलेस ती.
धाबा आहे बघा. काय
Welcome to blog, back back blog. sujalop seven channel. चला तर काय आता आपण चाललो पनवेलला. आपल्यासोबत आहे जयेश भाई,
जयेश काका म्हात्रे.
जयेश उर्फ काका म्हात्रे. चला आम्ही चाललो मोबाईलच्या फ्लॅश वरती पनवेलला. गाडीला उचर नाही, मोबाईलच्या फ्लॅश चालल्या. याला बोललो डोंगराव चल, नाही येत. इथं तू
नाही, मी कोणाला घाबरत नाही.
डोंगराव का नाही आला तू?
पण मला जरा काम आहे, तो झाल्यावर जाऊ डोंगरावर.
सो काही पनवेलला काम आहे, त्यानंतर बोलतो डोंगराव जाऊ बघू काय.
नाही खरं म्हणजे सुजलला मी काहीतरी स्पॉन्सर व्हायला सांगत होतो, पण नाही झाला.
स्पॉन्सरशिप म्हणा, सध्या स्पॉन्सरशिप नाही होऊ शकत बिलकुल ना, कारण की
हा होता ते येऊ नाही शकत डोंगरावर, कारण की
मला दहा स्पॉन्सर लागतील तेव्हा मी सरळ चालेल. आता अक्का झाले. चला काय आता आपण पोचू टेंबोड्याला आणि आपल्या दुसरं घर चाललो आम्ही आता. टाटाडाल परलेव लावूया जाऊ, परलेव भेटू, परलेव डायरेक्ट परलेव भेटू आता. बघू शकता टेंबोड्याला अशा प्रकारची दुकानं आहेत, बघू शकता तुम्ही. मला काय आता दाखवा काही राहिलं ना. आम्ही आता रातचे ब्लॉग चालू केले बोलले. बघा केक शॉप पण आहे आणि मटन शॉप पण आहे, सगळं मोबाईल शॉप आहे, मेडिकल आहे, चायनीज कॉर्नर आहे, हे पंक्चरवाला आहे, मटनवाला आहे, या इथला पानवाला आहे, आईस्क्रीमवाला आहे आणि ह्यो पण आहे, ब्लॉगवाला पण आहे इथं.
आईस्क्रीम वाला आहे.
सो काही चला नेवाली आणि टेंबोड्याला ए, ए, रस्ते बघा टलटल उरायला लागलो काही रस्त्याला. चला काही एकदम रस्ता एकदम भारी काही रस्ते बघू शकता नवीन नवीन हो.
रस्ता खूप ओबड खाबड झाला.
इथे फक्त थोडस खड्डे आहेत दोन तीन त्याला.
आणि तुम्ही बघू शकता इथे हॉटेल सुद्धा लाईनीत लागून आहेत.
इथं हॉटेल आहे, खूप जास्त फेमस आहे आणि खूप चांगलं हॉटेल आहे.
बघा तुम्ही लाईनीत लागता. आता बघा यो पहिला हॉटेल accident झाला आहे
नक्कीच जाऊन विजिट काढा.
आणि
अजूनपर्यंत मी पण गेलो तू गेले?
त्रास व्हायला गेले.
ए गेले हो, जाऊ दे जाऊ दे, आपण पण जाऊ.
आणि बघा इथे पण सुद्धा धाबा आहे बघा.
ए टोकशील रे बाबा बाबा, आता टोकलेस ती. ए टोकशील रे बाबा बाबा, आता टोकलेस ती. तू गाडी चालव गाडी, लवकर भेटू. सो काय आता आपण आलो वडा लेक वरती, तलावरती. आपण अशा ठिकाणी म्हणजे आता जास्त थांबत नाही पब्लिक मध्ये, कारण की आपली कामं जी आहेत ना ती इम्पॉर्टंट आहे ना जयेश.
मग
आता आम्ही जो काम करायला लागलो जयेश भाईला फुल इम्पॉर्टंट आहे. आणि वडा लेक खूप सुंदर असा तलाव आहे, बघू शकता काही, आणि खूप व्हायरल झालेला आहे. दुसरा मरीन ड्राईव्ह सुद्धा बोलू शकता त्याला, marine drive,
mini mini marine drive.
mini mini Pepsi, mini marine drive. आणि इथं खूप सारे लोक फोटो काढायला येतात.
बघा तुम्ही एकदा विजिट एकदा विजिट करून बघा तुम्ही काय नजारा आहे रात्रीचा, एकदम खूपच छानच.
हा हा इथं आल्यानंतर जयेश भाईला मेसेज करा याला,
मतलब हा, मी स्वतः येईल तिथे फक्त मला काय माझ्या वस्तू इथे घ्यायला लागेल तुम्हाला.
फक्त जयेश भाईला स्पॉन्सर हा.
हा ते बघा इथे हात करतात.
हा त्याचा इथं नेहमी काम असतो. <laughs>
हा ते आम्हाला आवडत नाही थोडंफार. हा
हा तर काही हे बघा किती सुंदर अशी लाइटिंग लावली आणि याच्यात जे फिश आहेत ना, फिश मंगूर बिंगूर सगळे आहेत.
बघा आता नाही आलं तरी दिवाळीत न विसरू ठीक आहे तुम्ही.
हा दिवाळीत आणि या नक्कीच या.
ते डेकोरेशन खूप चांगलं लाईटी.
आणि यांचा इथं सेटअप लागले, बघितलं गाईज तुम्ही. चला तर गाईज आता भेटूया. आता आपण जाऊया आपल्या कामासाठी आलेलो तो काम करूया, त्यानंतर आपण पुन्हा एकदा कुठेतरी थांबू. काय आता आपल्याला यायला लागला पेट्रोल पंपावरती, कारण की पाऊस खूप जास्त पडतोय, त्यात गाडी कमी चालतंय, त्यामुळे पेट्रोल गाडीला पेट्रोल लागतंय. पाचशे सहाशे सातशे बस झाला. अजून टाकतो, टाक ना आठशे. पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे आम्ही इथं हॉटेलला थांबलेलो. जेवायला नाही काही, फक्त उभं राहिलेलो इकडे बस. बाकी काहीच आता आम्ही चाललो आमच्या अड्ड्यावर चाललो आम्ही, जयेश भाईच्या अड्ड्यावर. बघ नुसता तर वाट लावतो तो व्हिडिओची. चला जाऊया काही, किती दिसता होता बघूया. आज ती चल नाही तर सॉल पडायचं कात्रे. आता सुखाचा प्रवास चाललाय बोलली गावामध्ये. आता आपण जाऊया घरी डायरेक्ट आपल्या अड्ड्यावरती, जयेश भाईच्या अड्ड्यावरती जाणार आज. सुंदर असा रोड आहे गाईज, बघू शकता.